काटोल येथे ॲबॅकस स्पर्धा संपन्न. क्युबिटिक एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड, बगरुळ आणि ऑर्चिड पब्लिक स्कूल व IQS पार्कच्या संयुक्त विद्यमानाने काटोल येथे सातवी झोनल स्तरावरील ॲबॅकस आणि मेंटल ॲथलेटिक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत नागपूर, अमरावती, काटोल, करंजा, सावरगाव, नरखेड, कळमेश्वर, हिंगणा आदी भागातील सुमारे 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना अवघ्या 10 मिनिटात बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सारखे एकूण 200 गणित सोडवण्याचे आव्हान होते. यामुळे गणित कौशल्यासोबत गती, अचूकता, एकाग्रता, स्मरणशक्ती, वेळेचे व्यवस्थापन आणि मानसिक संतुलनची चाचणी घेण्यात आली. या कार्यक्रमात माजी शिक्षण सभापती मुकेश चव्हाण, सत्यसाई विद्यालयाचे प्राचार्य निलेश सोनटक्के, BR हायस्कूलचे शिक्षक धीरज ढोले आणि काटोल कारंजा फ्रँचाईज मॅनेजिंग डायरेक्टर सौ शोभना मस्के यांची उपस्थिती होती. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्पर्धकांच्या मेहनतीमुळे आणि अतिम कामगिरीमुळे विजेत्यांच्या आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.